आपण भवानी देवीचे अष्टक आपण पहिल्या व्हिडिओत बघितलेलं आहे आणि भवानी अष्टक आपण 21 वेळा म्हटलेलं आहे. आणि आमच्या शिवाची पूजा आमच्या नातवानी, आमच्या जावयांनी केलेली आहे आणि आपण शिवाचा पाळणा बघणार आहोत. आमच्या तेजश्रीकडे कुठल्याही बाळाच्या बारशाला शिवाजीचा पाळणा म्हटल्याशिवाय बारसं होत नाही, त्यामुळं आज आपण शिवाजीचा पाळणा बघतोय.
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोलन तारे घुमू द्यात रे चढू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे, काया तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे.
आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.